भिवंडी तालुक्यातील कुरुंद ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ दीपाली दिलीप केदार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीने मंजूर करण्यात आलेल्या कुरुंद येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन उपकेंद्राचा इमारत बांधकामाचे भूमिपूजन भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी कुरुंद ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निकिता जाधव, भगवानजी सांबरे, विलासजी पाटील, रमेशदादा पाटील, विनोद पाटील, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य श्रीकांत गायकर, प्रकाश पाटील, साईनाथ पाटील, राहुल पाटोळे, सचिन पाटील, रोशन पाटील, मंगेश पाटील, ग्रामविकास अधिकारी नितीन देशमुख तसेच सन्मान्य सदस्य व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच या विकास कामाचे भूमिपूजन पार पाडले. यावेळी विद्यमान सरपंच दीपाली दिलीप केदार यांच्या वाढदिवसानिमित्त देखील त्यांना अनेकांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. या संपूर्ण विकास कामाबद्दल अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
नमस्कार करते मी सर्वांनी वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसानिमित्ताने इथं सर्वजण जमले. आमदार साहेब सुद्धा आले होते, ग्रामपंचायत सदस्य, पूर्ण गावकरी आल्याबद्दल त्यांचा धन्यवाद व्यक्त करते मी आणि माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी आपल्या कुरुंद गावामध्ये जे उपकेंद्र आहे ते नवीन मंजूर झालेलं आहे आणि त्याचाच भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आज जो सरपंच त्यांचं केदार मॅडम यांचाही आज वाढदिवस आहे आणि चांगला योग आहे, म्हणजे PHCचं भूमिपूजन आणि त्यांचा वाढदिवस, त्याच्या निमित्त या ठिकाणी आपल्याला जमलेले सर्व आपलं सरपंच, उपसरपंच, गायकर साहेब, विलास बंधू, सांबरे साहेब, मुकेशजी, खूप गरज होती कारण खूप वर्षापासून आणि धोकादायक ही इमारत होती, करणं खूप गरजेचं होतं. इथे राहणं म्हणजे इथले जे डॉक्टर नर्स असतील यांना खूप जिकरीचं होतं आणि म्हणून आपण ती मंजूर केली आणि तात्काळ त्याचं काम ही चालू या ठिकाणी होणार आहे आणि चांगली सुसज्ज अशी उपकेंद्र या ठिकाणी होईल. खूप गावचं या ठिकाणी या PHC ला संपर्क आहे, बरेचसे लोक या ठिकाणी येत असतात. ताप, थंडी, सर्दी, खोकला असेल, डिलिव्हरीचे पेशंटही या ठिकाणी येतात आणि चांगल्या प्रकारे या PHC वर लोकांचं येणं जाणं असतं, म्हणून ही PHC होणं गरजेचं होतं आणि आपण त्या ठिकाणी ही PHC मंजूर करून त्याचं कामही उद्या परवा चालू होईल. उद्या डिमॉलिश करायला पण 10-8-10 दिवस जातील, चालू होईल आणि सुसज्ज अशी PHC या ठिकाणी होईल आणि चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळतील. आणि कुरुंद ग्रामपंचायतच्या याच्यावर लक्ष असतं, सर्व नागरिक या ठिकाणी चांगली रोडची PHC असल्यामुळे सर्व नागरिक त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणूनच ही PHC सुसज्ज होईल आणि चांगल्या पद्धतीने याचा वापर होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
आज 7 जुलै, आषाढी एकादशीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे द्वादशीचा दिवस आणि आज अतिशय चांगला दिवस या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मानला जातो आणि त्याच दिवशी आज आपल्या ग्रुप ग्रामपंचायत कुरुंदच्या सरपंच सौ दीपाली केदार मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि अतिशय चांगल्या दिवशी वाढदिवस आलेला आहे. सर्वप्रथम ग्रामपंचायत कुरुंदच्या वतीनं आणि या संपूर्ण परिसराच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आपल्या ग्रामपंचायत हद्दीमधील कुरुंद PSC अंतर्गत येणारं उपकेंद्र आहे, त्याच्या भूमिपूजनाचा सुद्धा सोहळा पार पडलेला आहे. तसेच ग्रामपंचायतील प्रत्येक घरामध्ये जो काही कचरा गोळा होतो, सुका असेल ओला असेल, तो कचरा गोळा करण्यासाठी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं डस्टबिनचं आणि आदिवासी बांधवांसाठी खुर्च्यांचं वाटप हा कार्यक्रम आहे आणि अतिशय स्तुत्य असे कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांनी इथं घेतलेले आहेत. परत एकदा त्यांना खूप उदंड आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं, पुनश्च एकदा त्यांना मी या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
हे जे जुनं उपकेंद्र आहे ते तोडून या ठिकाणी RCCची इमारत तर बांधण्यात येणार आहे, तशी मंजूर झालेली आहे आणि त्या बांधकामाच्या भूमिपूजन आज आपल्या भिवंडी ग्रामीणचे सन्माननीय आमदार साहेब मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होत आहे. आज हा द्विगुण आहे. आज ह्या ग्रामपंचायतच्या ज्या प्रथम नागरिक आहेत सन्माननीय केदार मॅडम यांचा वाढदिवसच आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज भूमिपूजन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडतो. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या ग्रामपंचायतचे माजी सरपंच, जिल्हा तसेच भाजप युवाचे अध्यक्ष आमचे मित्र श्रीकांतजी गायकर साहेब, त्यानंतर या ग्रामपंचायतीच्या सरपंच, या ग्रामपंचायतच्या उपसरपंच जाधव मॅडम, माझे मित्र ह्या ग्रामपंचायतचे सदस्य भगवानजी सांबरे, ह्या गावचे ज्येष्ठ नागरिक जे या सगळ्या आम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आज एवढे मोठे ज्या पदावर आम्ही आहेत ते आमचे सर्वांचे रमेश काका पाटील, आमचे मित्र विनोद पाटील, या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी देशमुख साहेब, या गावचे माजी ग्रामपंचायत सरपंच साईनाथ पाटील, मुकेश पाटील, सचिन पाटील, राहुल पाटोले, मंगेशजी, विनोदजी, या सेवा संस्थेचे आमचे संचालक प्रकाश पाटील आणि पत्रकार बंधू भगिनींनो, बरेच दिवसापासून हा PHCचा विषय होता उपकेंद्राचा. मागच्या पावसाळ्यामध्ये 2 वर्षापूर्वी वादळ झालं आणि पूर्ण पत्रे हे उडून गेले होते, फार मोठं नुकसान झालं होतं. आणि गेले 90-93च्या दशकामध्ये ही बांधलेली इमारत होती, अतिशय खराब अवस्थेमध्ये होती. आणि ह्या उपकेंद्राच्या अंदरमध्ये जवळजवळ 8-10 गावं होती. पडघा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत ही असलेली इमारत आणि म्हणून इथल्या स्थानिक लोकांना याची सेवा भेटावी आणि त्यांना उपचार व्हावं म्हणून हे उपकेंद्र शासनाने इथे तयार केलं. पण इमारत चांगली नसल्यामुळे इथे ही धोकादायक इमारत आहे आणि मग मागणी होती सगळ्या ग्रामस्थांची, आमच्या ही इमारत RCC झाली तर याच्या अगोदर शाळा शिष्ट होत्या. मला वाटतं पडघा PHCचा अर्धा लोड इथे होता, सगळ्या डिलिव्हरी वगैरे मला वाटतं या वाशिमच्या पट्ट्यापासून इथं डिलिव्हरी इथे होत होत्या. अशी सुविधा नसल्यामुळे काही म्हणून आम्ही सतत आमदार साहेबांच्या पाठीमागे असतो. आमदार साहेबांचं तर हे आमच्या ग्रामपंचायतवर अतिशय लक्ष आहे. आम्ही ज्या ज्या गोष्टी आमदार साहेबांच्या माध्यमातून विकासासंदर्भात मागितलेल्या आहेत.